बघा, वडिलांचे आजचे वय मुलाच्या तिपटीपेक्षा 3 वर्षांनी जास्त आहे. आणखी 3 वर्षांनी वडिलांचं वय हे मुलाच्या दुपटीपेक्षा 10ने अधिक आहे. तर वडिलांचे आजचे वय किती? प्रश्न समजून सांगा सर. लक्ष द्या मित्रांनो, इथं वडील लिहा, इथं लिहा मुलगा. बघा, वडिलांचे आजचे वय मुलाच्या तिपटीपेक्षा 3 वर्षांनी जास्त. हे समीकरण स्वरूप दाखवायचं कसं? यक्स इथं 3x अधिक 3. बघा, वडिलांचं आजचं वय मुलाच्या तिपटीपेक्षा 3 वर्षांनी जास्त, यक्सची तिप्पट 3x आणि 3 वर्षांनी जास्त म्हणून अधिक 3. या काही गोष्टी लक्षात घ्या मित्रांनो. हा भाग आहे गुणोत्तराचा. या गणितीय वर्णनाला लेकरांनो फक्त समीकरणबद्ध करता यावं हे गुणोत्तर आहे. त्यांच्या आजच्या वयाचं गुणोत्तर वडिलांचं 3x अधिक 3, मुलाचं x. आता गणितामध्ये झालेला फेरबदल आणखी 3 वर्षांनी म्हणून इथं आणखी 3 वर्षांनी म्हणून आता 3 वर्षानंतरच काय हो त्यांच्या वयाचं गुणोत्तर आणखी 3 वर्षांनी म्हणून इथं या गुणोत्तरात 3 मिळवायचे, 3 आणि 3 6 होतात. या गुणोत्तरात 3 मिळवायचे. आणखी 3 वर्षांनी त्यांच्या वयाची गुणोत्तर असणार 3x अधिक 6 वडिलांचं, x अधिक 3 मुलांचं. आणखी 3 वर्षांनी वयात झालेला फेरबदल आता आपल्याला मांडायचा राहिला. लक्ष द्या, वडिलांचं वय वयाचं गुणोत्तर 3 वर्षानंतरचं 3x अधिक 6 बराबर मुलाचं 3 वर्षानंतरचं वयाचं गुणोत्तर x अधिक 3. बघा, आता आणखी 3 वर्षांनी झालं काय? वडिलांचं वय हे मुलाच्या दुपटीपेक्षा 10ने अधिक झालं.
या वडिलांचं वय मुलाच्या वयाच्या दुपटीपेक्षा म्हणून कंसाबाहेर 2 गुणिला 10ने अधिक झालं किंवा आहे किंवा होणार, हे शब्द एकच. कधी कधी गोंधळवण्यासाठी आगाऊचा बिनकामाचा शब्द गणितात मांडतात. आपण त्या शब्दाचा विचार करत त्या शब्दाभोवती गोल फिरत बसतो. तू मन हे मिची करी माझी भजनी प्रेम धरी सर्वत्र नमस्कारी. मग एकाते मन यव मनुष्यानाम कारणम बंधमोक्ष परायणा. मनासारखा मित्र मनासारखा शत्रू दुसरा कोणता नाही. या मनाला बळकट करा. मन के जीते जीत है, मन के हारे हार, डर के आगे जीत है, है की नाही? म्हणून या मनाला जरा बळकट करा, मन दगड करा. लक्ष द्या. हा रस्ता अवघड आहे. अन्नाविन पाण्याविन दानाविन मानाविन. हा रस्ता अवघड आहे. अन्नाविन पाण्याविन दानाविन मानाविन. कुडकुडणारे इथले जीव, लक्ष द्या, कुडकुडणारे इथले जीव पाहू नको डोळे शिव. कुडकुडणारे इथले जीव पाहू नको डोळे शिव. विसर त्यांना, विसर त्यांना दाब कड, माझ्या मना बन दगड, माझ्या मना बन दगड, असं विंदा करंदीकर म्हणतात. ही कविता आहे, हे चरण आहे विंदा करंदीकरांचं. म्हणून मनाला दगड करा. काही शब्द असतात गोंधळात टाकणारे, त्या शब्दाचा विचार करत जाऊ नका. बळकटपणे या मनाला मित्र करत यशाच्या शिखरावर जाण्याचा आटोकाट समर्पणात्मक भावनेतून विरक्ती, वैराग्य आणि समर्पणानं प्रयत्न करा. तुम्ही सर्वजण निश्चित यशस्वी व्हाल अशी माऊलीचरणी मी नितळ प्रांजळ भावना व्यक्त करतो. 100% तुम्ही सगळे सक्सेस व्हाल हे लिहून घ्या, लक्षात घ्या. मांडलं सरनं हे आता गणितीय वर्णन समीकरणबद्ध केलं. कंसातून काढा 3x अधिक 6 बराबर 2, आतील पदाला गुणिला गुणाकार 2 गुणिला x 2x अधिक बेतिरी 6 सर, इथं अधिक 10 आहे.
3x अधिक 6 असेच राहू द्या. आता 2x अधिक 6 आणि 10चा बेरीज करा. 10 6 16. लेकरांनो लक्ष द्या, या 3x कडे येताना 2x वजा स्वरूपात मांडा, 16 कडे जाताना 6 वजा मांडावे लागतात. ही वजाबाकी x, तर ही वजाबाकी 10. x ची किंमत 10 आली. प्रश्नामध्ये वडिलांचं आजचं वय किती असा प्रश्न केला. मित्रांनो लक्ष द्या, वडिलांचं आजचं वय, वडिलांच्या आजच्या वयाचं गुणोत्तर किती असा डोक्यामध्ये प्रकाश. 3x अधिक 3 हे त्यांच्या अर्थात वडिलांच्या आजच्या वयाचं गुणोत्तर आहे. याच्यामध्ये आल्या एक्सची किंमत मांडा, जसं की 3 गुणिला 10 अधिक 3 गुणाकार 30, 3 मिळवा. लक्ष द्या, उत्तर मिळालं 33 वर्ष हे वडिलांचं आजचं वय. उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेला आहे. ओके. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही प्रश्न आव्हानात्मक असतील, जीवाला मनाला बुद्धीला बोजड वाटणारे असतील, ते अवश्य ह्या माझ्या नंबरवर माझ्याकडे पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.